नमस्कार, आपण पाहत आहोत खान्देश प्रभात डिजिटल.
दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही.
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Jamner आणि रावेर तालुक्यात बुधवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दरम्यान रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे उमेदवार shreeram patil यांनी प्रभावित क्षेत्रात जाऊन पाहणी केली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मित्रपक्षांच्या भेटीगाठी न घेता shreeram patil हे थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचले. यावेळी शेतकऱ्यांच्या शेती पिकांच्या नुकसानाची पाहणी करून व्यथा जाणून घेतल्या. दरम्यान पाटील यांचा शेती नुकसान पाहणीचा video सोशल मीडियावर चांगलाच viral होत आहे. हेमंत पाटील, खान्देश प्रभात, jalgaon.
डीपीचं वगैरे खूप नुकसान झालेलं आहे, केळीचं पण आणि काही तिथे मक्याचं पण झालेलं आहे. हा, थोडंसं
गोडाऊन आहे शेतकऱ्यांचे.
हो, घरांचे पण झाले, मक्याचे पण लवकर थोडंसं बघायला लागलं जास्त जास्त लवकर. आता डीपी थोडंसं इलेक्ट्रिकवाल्यांना पण थोडंसं तुम्ही बोललं तर बरं होईल, कारण की त्यांचं जर हे केलं तर एक केळी पण झाली त्यांच्यात जे आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.